गेल्या काही दिवसांपूर्वी पडलेल्या अवकाळी पावसामुळे कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यानंतर कापूस पिकावर लाल्या रोग आणि बोंड अळीचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे संपूर्ण कापूस पीक वाया गेलं. कापूस पिकाचे नुकसान झाल्यामुळे जळगाव तालुक्यातील ममुराबाद येथील शेतकऱ्याने तब्बल सात एकरावरील कपाशी पिकावर रोटावेटर फिरवला आहे. अवकाळी पाऊस, लाल्या रोग व बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे संपूर्ण कपाशी पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याने सात एकरवरील संपूर्ण कपाशीचे पीक उपटून फेकलं आहे. शेतकऱ्याने त्याच्या सात एकर शेतात दादर पीक लावले, मात्र अपेक्षित उत्पन्न झाले नाही. त्यानंतर मोठ्या अपेक्षेने उत्पन्न मिळेल म्हणून कपाशीची लागवड केली, मात्र त्यावरही अवकाळी पावसानं पाणी फेरलं. त्यातच लाल्या रोग व बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे संपूर्ण कपाशी वाया गेली व नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्याने संपूर्ण सात एकरावरील कपाशी रोटावेटर फिरवून उपटून फेकली आहे. विमा कंपनीबरोबरच आणि शासनाने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्याने केली आहे.